नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सेविका मदतनीस पद भरती पुणे जिल्ह्यात सध्या सुरू झाले आहेत. आता आपल्याला पूर्वी आपण फॉर्म कसे भरत होतो, सेविका आणि मदतनीस पदासाठी ऑफलाईन ॲप्लिकेशन आपण प्रकल्प कार्यालयामध्ये जाऊन आपण सबमिट करत होतो, परंतु ती पद्धत आता बंद करण्यात आली. आता नवीन पोर्टल जनरेट करण्यात आले आहेत, जिल्हा परिषद पुणे एकात्मिक बालविकास सेवा योजना. या ठिकाणी आपण पुणे जिल्ह्याचं फॉर्म भरत असाल तर आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. काही जिल्ह्यामध्ये ऑफलाईन स सध्या सुरू आहेत, परंतु पुणे जिल्ह्यापासून सुरुवात झाली मित्रांनो. आता आपल्याला सेविका आणि मदतनीस पदासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. आता पुणे जिल्ह्यामध्ये जी जाहिरात आले त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमधून कसे अप्लाय करायचं लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि एक गोष्ट आहे मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही यूट्यूबला ऑनलाईन ॲप्लिकेशन सेविका आणि मदतनीस पदासाठी अप्लाय करताना तुम्ही पाहिलं नसेल, परंतु हा पहिला व्हिडिओ आहे यूट्यूबवरती जो एकात्मिक बालविकास सेवा योजना अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन या ठिकाणी आपल्याला भरताना तुम्ही बघणार आहेत. तर आपल्या घरी बसून आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन अप्लाय करू शकतात. कुठल्याही सायबरवरती जाण्याची गरज नाही. आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये सेविका आणि मदतनीस या पदासाठी आपण ॲप्लिकेशन अप्लाय करू शकणार आहोत. चला तर आपण लाईव्ह व्हिडिओ बघणार आहोत आणि कोणत्या कोणत्या तालुक्यामध्ये आपल्याला ॲप्लिकेशन अप्लाय करायचं आहे तेही मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. तर बघा, लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन दिली आहेत. तुम्ही जर फॉर्म अप्लाय करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक ओपन करून तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करू शकतात. सुरुवातीमध्ये वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला या प्रकारचं पोर्टल दिसेल. व्हिडिओ जास्त लाँग होईल कारण हा पहिला व्हिडिओ आहे अंगणवाडीचा ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करण्याचा, म्हणून मी या ठिकाणी जास्त तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहेत. व्हिडिओला स्किप करू नका. वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशी पोर्टल दिसेल. पोर्टल दिसल्यानंतर जिल्हा परिषद पुणे एकात्मिक बालविकास सेवा योजना या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये भरती सध्या सुरू आहे सेविका आणि मदतनीस पदासाठी असं पोर्टल दिसेल. पोर्टल दिसल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी विविध सूचना, या ठिकाणी इंट्रोडक्शन असेल, महाराष्ट्र शासनाची नवीन योजना. तर बघा, अंगणवाडी मोहिमेत सामील व्हा. तर हे सर्व सूचना देण्यात आली. भारतातील सर्वात मोठा बालविकास कार्यक्रमाचा भाग व्हा, तुमचा गावात काम करा, तुमच्या समुदाय सेवा करा आणि सरकारी लाभासह एक स्थिर करिअर घडवा. बालविकास आणि पोषण योगदान देणे, स्थानिक रोजगार, सामाजिक परिणाम. आता एक गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो, तर बघा हे काय आहेत, फॉर टेक्निकल क्युरी ऑनली. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल ऑनलाईनमध्ये फॉर्म भरताना किंवा तुम्हाला तुमचं त्यांनी तुमच्या मोबाईलमध्ये वेबसाईट चालत नसेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून, हेल्पलाईन नंबर आहे हा, कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्या ठिकाणी टेक्निकल इश्यू तुम्ही सॉल्व्ह करू शकणार आहेत. हा नंबर नोट करून घ्यायचा आहे किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या.
अंगणवाडी सेवेतील पदासाठी चालू भरती सूचना, भरतीची सूचना यादीसुद्धा देण्यात आले. तर कोणकोणत्या बघा, आता हे सर्व जाहिरात आहे. तर कोणत्या जी कोणत्या तालुक्यामध्ये आहे आणि कोणत्या महसूल गावामध्ये भरती सुरू आहे. तर बघा, मुळशी मुळशी या ठिकाणी सेविका पद किती आहे, दोन दिल्या देण्यात आले. मदतनीस पदे तेरा आहेत. एकूण इथे पंधरा पदं देण्यात आले. दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस ते एकोणीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत हे तुम्ही अर्ज करण्याची मुदत देण्यात आले आहे. तुम्ही जाहिरात पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही कोणत्या महसूल विभागामध्ये सध्या भरती आहे, कोणत्या अंगणवाडीमध्ये जागा आहे ते सर्व डिटेल तुम्ही जाहिरात ही पी डी एफ डाउनलोड करून तुम्ही बघू शकता. सध्या ही तर तारीख एक्सपायर झाले, कारण मुळशी या ठिकाणी एकोणीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करायचं होतं. नंतर बोर तालुका तालुका आहे, या ठिकाणी एकूण मदतनीस पद एकतीस देण्यात आले, सेविका पद सात आहे. तर या ठिकाणी सुद्धा एकोणीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत हे एक्सपायर झाले. वेल्हे या ठिकाणी चोवीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत होतं. इंदापूर वीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत होतं आणि इंदापूर सा साठी वीस सात. आपल्याला सध्या फॉर्म भरायचं कोणत्या ठिकाणी आपल्याला आता मुदत हे संपले आहे. आता या ठिकाणी बघा, जुन्नर या ठिकाणी आपल्याला ही मुदत संपली नाही, तर भरपूर तालुक्यामध्ये या ठिकाणी अजून बाकीच आहे. पाच आठ दोन हजार पंचवीसपर्यंत शेवटची तारीख आहे अर्ज अप्लाय करण्याची. नारायणगावसुद्धा या ठिकाणी पाच आठ असं भरपूर आहे बघा. तर आपल्याला जुन्नर या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. जुन्नर या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी आपल्याला सुरुवातीमध्ये काय करायचं, आपण पी डी एफ जाहिरात डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर सविस्तर बघायचं आहे कोणत्या ग्रामपंचायत आणि कोणत्या महसूल विभागामध्ये सध्या सेविका आणि मदतनीस पद रिक्त आहे त्या ठिकाणी व्यवस्थित बघून घ्यायचं. आपण महसूल भागामध्ये विभागामध्ये येत येतो का हे सर्व डिटेल चेक करून घ्यायचं, नंतरच अप्लाय करायचं आहे. तर जुन्नर या ठिकाणी दोन जागा देण्यात आले, सेविका पद दोन आहे आणि मदतनीस पद किती आहे दहा, एकूण बारा पद देण्यात आले. तेवीस सात दोन हजार पंचवीसपासून सुरुवात झाली आणि पाच आठ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहेत. ही जाहिरात आहे. बघा, व्हिडिओ जास्त लाँग होणार आहे तर व्हिडिओला स्किप करू नका, सर्व डिटेलमध्ये तुम्हाला मी या ठिकाणी एक्सप्लेन करून दाखवणार आहे. आता आपल्याला जुन्नरसाठी अप्लाय करायचं आहे तर तुम्ही या अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आणखी डिटेल दिसेल, डिटेल बघायचं आहे. अंगणवाडी सेवेतील पदासाठी चालू भरती सूचना जुन्नर प्रकल्प, जुन्नर प्रकल्पामध्ये आहेत ही भरती. अंगणवाडी सेविका ग्रामपंचायत कोणत्या ग्रामपंचायतमध्ये भरती आहे, मांडवे आणि महसुली गाव मांडवे या ठिकाणी रिक्त पद एक आहे. पुताची वाडी या ठिकाणी सुद्धा देण्यात आले. तर आपल्याला आता तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्ही डायरेक्ट लॉग इन करू शकतात, अदरवाईज तुमचं लॉग इन नसेल तर अप्लाय या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. अप्लाय या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला प्रकल्पाचं नाव आणि महसुली गाव, अंगणवाडी सेविका पदासाठी नोंदणी. या पदासाठी पात्र ठरण्यासाठी तुम्ही महसुली गाव मांडवे या यांचे रहिवासी असणे आवश्यकता आहे. तर बघा, महसुली गाव तुमचं असेल, रहिवासी असेल तेव्हाच तुम्ही अप्लाय करू शकता, अदरवाईज तुम्ही अप्लाय करू शकणार नाही. ही अंगणवाडीची डिटेल दिली आहे. अंगणवाडीची ही सर्व डिटेल तुम्ही काय करायचं, एकदा पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर सर्व डिटेल तुम्हाला दिसेल. हे सर्व या ठिकाणी पात्रता, शैक्षणिक पात्रता काय असेल, वास्तव्याची अट, वयाची अट, नंतर लहान कुटुंबाचे पत प्रतिज्ञापत्र, विहित नमुन्यातील अर्जासोबत जोडवायचे कागदपत्रे, हे सर्व या ठिकाणी तुम्हाला दिसेल. हे स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण हे जास्त व्हिडिओ लाँग होईल, त्याच्यामुळे मी हा सर्व पॉईंट तुम्हाला मी स्क्रीन स्क्रीनशॉट काढायला देतो आहे. आता हे बघा, आता इथे इम्पॉर्टंट आहे रहिवासी पात्रता तपा तपासणी. आता तुम्ही काय करायचे, या ठिकाणी तुमची तपासणी केली जाणार आहे, तुम्ही रहिवासी पात्रता आहात का, आपण महसुली गाव मांडवेचे रहिवासी आहात का असं विचारलंय. तर तुम्ही या ठिकाणी असेल तर होय करायचं, नसेल तर नाही केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी स्टॉप होईल. तर होय केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुढे जाणार आहे, होय करायचं आहे. नंतर हे बघा ओपन झालं. ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुमचं मोबाईल नंबर, तुमचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे. मोबाईल क्रमांक फिलअप केल्यानंतर बघा, मोबाईल क्रमांक फिलअप केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहेत. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, ओ टी पी व्हेरीफाय करायचं. ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं पासपोर्ट क्रिएट करायचं आहे. आता पासपोर्ट मी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवत नाही. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, ओ टी पी आली, ओ टी पी आल्यानंतर तुम्ही व्हेरीफाय करायचं. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला पासपोर्ट क्रिएट करायचं स्वतः. आता पासपोर्ट कसं क्रिएट करायचं आहे, पा P capital A double S at the rate one two three. बघा मी जसं टाकले तसंच तुम्ही तयार करा, परंतु तुम्ही तुमच्या पद्धतीने शेवटचं डिजिट तुम्ही चेंज करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही पासपोर्ट क्रिएट करायचं, तेव्हाच या ठिकाणी ॲक्सेप्ट केलं जाईल. तर या पद्धतीने पासपोर्ट तयार करायचं आहे. नंतर री पासपोर्ट तुम्हाला त्या ठिकाणी कन्फर्म करायचं आहे, पुन्हा तो पासपोर्ट त्या ठिकाणी फिलअप करायचा आणि डन करून द्यायचं. तुमचं पासपोर्ट त्या ठिकाणी क्रिएट होऊन जाणार आहे. क्रिएट झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर बघा लॉग इनचं पोर्टल असं दिसेल आपल्याला. लॉग इनचं पोर्टल आहे आपलं. या ठिकाणी तुमचं युजर I D काय होतं, तुमचं मोबाईल नंबर आहे. मोबाईल नंबर नंतर या ठिकाणी पासपोर्ट फिलअप करायचं. पासपोर्ट फिलअप केल्यानंतर तुम्ही व्ह्यू करून या ठिकाणी पासपोर्ट बघू शकतात. पासपोर्ट पाहिल्यानंतर साईन या बटनावरती क्लिक करायचं आहे. साईन या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा, साईन केल्यानंतर हा ॲप्लिकेशन ओपन झालं आहे. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर तुम्हाला डिटेल फिलअप करायचं आहे. या ठिकाणी अंगणवाडी पुत्ताची वाडी, महसूल गाव मांडवे, ग्रामपंचायत मांडवे, प्रकल्प जुन्नर, अंगणवाडी सेविका पदासाठी ऑनलाईन अर्ज. तर या ठिकाणी बघा, Note: application are the require to fill in the form in English only. तर तुम्हाला या ठिकाणी जे तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करणार आहे ते तुम्हाला सर्व रिक्वायर्ड आहे, हे सर्व इंग्लिशमध्ये तुम्हाला फिलअप करायचं आहे. तर या ठिकाणी उमेदवारांचं संपूर्ण नाव, नंतर तुमचा फोटो अपलोड करायचं. फोटो अपलोड केल्यानंतर तुमची स्वाक्षरी या ठिकाणी अपलोड करायची. हे केल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव, पहिले नाव, तुमचं आधारवरती जसं नाव दिलं असेल, सरनेम असेल किंवा तुमचं नाव असेल तर या ठिकाणी तुमचं नाव फिलअप करायचं आहे. नंतर मिडल नेम, तुमचं फादर नेम, नंतर तुमचं आडनाव म्हणजे सरनेम, हे असं वन बाय वन लिहायचं, या ठिकाणी टाईप करून द्यायचं आहे, फिलअप करून द्यायचं आहे. नंतर तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी फिलअप करायचा आहे. आधार क्रमांक फिलअप केल्यानंतर तुम्ही तुमचं लग्न झालं आहे का असं विचारलं. बघा, तुम्ही विवाहित आहात का? झालं असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. हे केल्यानंतर आपल्याला संपूर्ण पत्ता पत्ता द्यायचा आहे. संपूर्ण पत्ता, तुमचं स्थानिक पत्ता, घर, बिल्डिंग, सोसायटी, नाव. तर बघा, तुम्ही खेडेगावात असाल तर तुमचं या ठिकाणी मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा हे सर्व डिटेल तुम्ही या ठिकाणी या बॉक्समध्ये टाईप करून द्यायचं आहे. नंतर राहते राहतेच्या गावाचे नाव, तुम्ही कोणत्या विलेजमध्ये, कोणत्या गावामध्ये राहतात ते गावाचं नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. नंतर तुमच्या आधारवरती पिनकोड दिला असेल तो पिनकोड या ठिकाणी फिलअप करायचा आहे. पिनकोड फिलअप केल्यानंतर आपल्याला महसुली गाव मांडवे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी तुम्ही अर्ज करीत आहात. तर आता आपल्याला जन्मतारीख माहिती, तर बघा, जन्मतारीखची माहिती या ठिकाणी देण्यात आले. तर आपल्याला वयाची गणना ही अर्ज स्वीकृतीच्या पहिल्या दिवशीच्या दिनांकापर्यंत केली जाईल. तर बघा, अर्ज जेव्हा आपण करतोय त्या दिवसा पहिल्या दिवसापासून ते गणना केली जाणार. अर्ज स्वीकृतीचे दिनांक ते तेवीस सात दोन हजारपासून तर पाच दोन हजार पंचवीसपासून तर पाच आठ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. सर्व हे डिटेल दिले. विधवा असेल, विधवा महिला उमेदवारांचे वय अर्ज स्वीकृतीच्या पहिल्या दिवसापासून या ठिकाणी गणना केली जाणार आहे ते चाळीस वर्षापर्यंत. सर्व उमेदवार जन्मतारीखचा पुरावा जसे जन्म जन्म किंवा जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्यास दाखले इतर सादर करणे बंधनकारक आहेत. अयोग्य वय असल्यास अर्ज फेटाळण्यात येईल. तर बघा, चुकीचा अर्ज असेल तर तुम्हाला तुमचा अर्ज त्या ठिकाणी बाद करण्यात येणार आहे. नंतर आपल्याला या ठिकाणी जन्म तारीख आपल्याला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. जन्मतारीख फिलअप केल्यानंतर चार नंबरचा पॉईंट आहे व्यक्तिगत लिंग तपशील. आता लिंक द्यायचं आहे तुम्हाला या ठिकाणी. बघा, स्त्री असेल तर स्त्री, पुरुष, फक्त स्त्रीसाठीच असते ही भरती, तर स्त्री सिलेक्ट करायचं आहे. नंतर इतर असेल तर तुम्ही इतर सिलेक्ट करू शकतात.
नंतर सामाजिक माहितीमध्ये सोशल डिटेल्स तुम्हाला द्यायचं आहे. सोशल डिट डिटेल काय असेल, पाच नंबर जात संवर्ग माहिती तुम्हाला द्यायचं आहे. तुम्ही जात कोणती आहे तुमची, ते जात तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे. एस सी एस टी जे असेल, O B C S B C जे असेल तर तुमचं ओ बी सी कॅटेगरी जे असेल ते कॅटेगरी तुम्ही या ठिकाणी सर्व कॅटेगरी फिलअप करायचं आहे. तर संवर्ग निवडायचं आहे तुम्हाला. संवर्ग इतर बघा, खुला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्ती जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, विशेष मा पा प्रवर्ग, एस बी सी, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय, हे सर्व या ठिकाणी देण्यात आले आहे. तर तुमचं कोणतं कोणत्या संवर्गामध्ये तुम्ही मोडता ते संवर्ग सिलेक्ट करायचं आहे. संवर्ग सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचे जात प्रमाणपत्र अपलो अपलोड करायचं. जात प्रमाणपत्र काय असतं, कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं. अपलोड या बटनावरती क्लिक केल्यानंतर सरळ आपल्या गॅलरीमध्ये जाईल आणि त्या ठिकाणी आपलं जे डॉक्युमेंट आहे कास्ट सर्टिफिकेट ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आणि अपलोड करून द्यायचं. सहा नंबरचा पॉईंट आहे स्थानिक रहिवाशी माहिती. आपल्याला स्थानिक रहिवाशी माहि माहिती द्यायचं आहे. मांडवे या महसुली गावातील रहिवासी आहात का, तर होय करायचं या ठिकाणी. होय केल्यानंतर तहसीलदारांनी दिलेले रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करा. तर बघा, तहसीलदारांनी दिलेल्या रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करायचं या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट. तहसीलदाराकडून जे रहिवासी प्रूफ घेतलं असेल तुम्ही ते प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर सात नंबरचा पॉईंट आहे उमेदवारांची सामाजिक स्थिती. उमेदवार महिला विधवा आहे का, तर बघा महिला आणि विधवा आहे का असं विचारलं तर होय करायचं आहे. होय केल्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे उमेदवार महिला अनाथ आहे का, तर होय करायचं आहे. बघा अनाथ अनाथचं वेगळं विचारण्यात, विधवाचं वेगळं वेगळं विचा विचारण्यात आलं आहे. तर असेल तर होय करायचं, नसेल तर नाही कर करून द्यायचं आहे. नंतर नेक्स्ट पॉईंट आहे कौटुंबिक माहिती द्यायची, फॅमिली डिटेल, कुटुंबाचा प्रकार, लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र या ठिकाणी डाउनलोड करून द्यायचं आहे, घ्यायचं आहे. तर बघा हे या लिंकवरती क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक त्या ठिकाणी तुमचं लहान कुटुंब प्रत प्रतिज्ञापत्र डाउनलोड होईल आणि ते सर्व फिलअप करून घ्यायचं आहे. फिलअप केल्यानंतर तुम्हाला अपलोड करायचं आहे. लहान कुटुंब आहे का, दुसरे मुलं जुळे असल्यास एकूण अपत्य संख्या दोन असे ग्राह्य धरण्यात येईल. तर बघा तुमचं जु जुडं मुला तुमचं जन्मा जन्माला आलं असेल तर तुम्ही या ठिकाणी होय करायचं आणि ते ग्राह्य धरले धरले जाणार आहेत. नंतर अपत्याची संख्या दोनपेक्षा जास्त असेल तर तो तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करू शकणार नाही. अप्लाय जरी केलं तरी तुमचं ॲप्लिकेशन रद्द होणार आहे. तर या ठिकाणी दोन ॲप्लिकेशन दो सॉरी दोन अपत्य आहे असं या ठिकाणी फिलअप करायचं. नसेल तर काही हरकत नाही, झिरो करायचं आहे. नंतर नेक्स्ट आहे शैक्षणिक माहिती तुम्हाला द्यायची आहे. तुमचं शैक्षणिक मा माहिती जोडा. तर बघा या ठिकाणी प्लस आयकॉनवरती दहावी, नंतर बारावी, नंतर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, जेवढं एज्युकेशन झालं असेल तर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, डिटेल फिलअप करायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, डिटेल फिलअप करायचं. या पद्धतीने तुम्हाला हे सर्व डिटेल फिलअप करून द्यायचं आहे. हे फिलअप केल्यानंतर आपल्याला अनुभव अनुभव संबंधित माहिती द्यायची. तुम्हाला अनुभव असेल, अंगणवाडी कामाचे शासकीय अनुभव असेल, anganwadi sevika मदतनीस कामाचा अनुभव किंवा दोन वर्षे शासकीय आहे आहे का तुम्हाला असेल, तुम्ही ऑलरेडी से मदतनीस म्हणून काम करत असाल आणि तुम्ही सेविका या पदासाठी अप्लाय करत असाल तर तुमच्याकडे अनुभव असेल दोन वर्षाचा तर होय आहे करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ते सर्टिफिकेटसुद्धा, असं एक्सपिरियन्स सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला अप्लाय करावं लागणार आहे. नंतर नेक्स्ट आहे हमीपत्र व्यवस्थित वाचू वाचून घ्यायचं. अंडरटेकिंग वरीलप्रमाणे दिलेले सर्व माहिती खरी असून जर माहिती खोटी आढळून आल्यास माझा अर्ज रद्द समजण्यात येईल. तसे माझी नेमणूक केली असल्यास त्या पदावरून काढण्यात मी पात्र राहीन व त्याबाबत मी कोणतीही तक्रार करणार नाही. भरती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर रद्द करणे याबाबत हक्क एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प विषय या कार्यालयाकडे अबाधित आहेत याची मला जाणीव आहे. त्याबाबत मी महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही न्यायालयात दाद मागू शकणार नाही याची मला जाणीव आहे. तर बघा, मी सदर हमीपत्र काळजीपूर्वक काळजीपूर्वक वाचले असून त्यातील सर्व अटी व शर्ती मला मान्य आहे. या बॉक्समध्ये टिक करायचं. टिक केल्यानंतर सेव्ह करून तुम्ही ॲप्लिकेशन पुन्हा चेक करून घ्यायचं आहे. तुमचं ॲप्लिकेशन तुम्ही व्यवस्थित फिलअप केलं आहे का? तर बघा, एक मिस्टेक झाली की तुमचं ॲप्लिकेशन ते ऑटोमॅटिक त्या ठिकाणी रिजेक्ट होईल. तर चूक करू नका. मी जसं तुम्हाला फॉर्म भरायला लावलं तसंच फिलअप करा. आणि हा यूट्यूबवरती पहिला व्हिडिओ आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं सेविका आणि मदतनीस पदासाठी. हा असा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती कुठेच सापडणार नाही, कारण हे फर्स्ट टाईम वेबसाईट जनरेट करण्यात आले आहेत एकात्मिक बालविकास विभागाकडून. आणि हे आता तुम्हाला ऑफलाईन ॲप्लिकेशन कुठे सबमिट करायची गरज नाही. ज्या ठिकाणी भरती निघाली की त्या ठिकाणी ऑटोमॅटिक त्या ठिकाणी वेबसाईटसुद्धा जनरेट होईल. जे ज्या जिल्ह्यामध्ये भरती होईल त्या जिल्ह्यामध्ये ती वेबसाईट जनरेट होईल आणि आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन या पद्धतीने फिलअप करायचं आहे. हे सर्व डिटेल फिलअप झाल्यानंतर फायनली काय करायचं, तुमचं ॲप्लिकेशन सबमिट सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. सबमिट केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी सबमिट होणार आहे. सक्सेसफुल असं तुम्हाला त्या ठिकाणी नेम दिसणार आहे. नंतर तुम्ही काय करायचं, तुमचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर सर्व डॉक्युमेंट वगैरे तुम्ही काय करायचं, सर्व अटॅचमेंट करायचं आणि तुम्ही एकात्मिक बालविकास विभाग ज्या तालुक्या तालुक्या लेवलला असेल किंवा जिल्हा लेवलला असेल तुम्ही अप्लाय केलं असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला सबमिट करून द्यायचं आहे. डॉक्युमेंटसहित आपल्याला जे कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे जोडायचे आहेत त्याच्यासोबत ते ॲप्लिकेशनसोबत ते सर्व डिटेल तुम्हाला मी सुरुवातीमध्ये ओपन केल्यानंतर इंट्रोडक्शन दिलं होतं, त्या ठिकाणी स्क्रीनशॉट काढा असं म्हटलं होतं. ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही जोडून त्या ठिकाणी ऑफिसमध्ये सबमिट करून जा द्यायचं आहे. या पद्धतीनं ऑनलाईन ॲप्लिकेशन अप्लाय करायचं आहे. व्हिडिओ आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, यूट्यूबवरती हा पहिला व्हिडिओ आहे, कारण ऑनलाईन ॲप्लिकेशन क कसे भरायचं सेविका आणि मदतनीस पदासाठी असा व्हिडिओ तुम्हाला सापडणार नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंपर्यंत शेअर करा, कारण तुमचे नातेवाईक असेल, तुमचे मैत्रीण असेल, कोणी जे असेल अंगणवाडी सेविका आणि पदासाठी मदतनीस पदासाठी अर्ज करत असाल तर ते त्यांच्या घरी बसून ते अर्ज करू शकणार आहेत. कारण तुम्ही सायबरवरती गेले तर तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे, तीनशे किंवा पाचशे रुपये घेऊन घेणार आहेत. फुकटात जाईल तर तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सबमिट करा आणि सबमिट केल्यानंतर तुम्ही एखाद्या सायबरवरती जाऊन ते पी डी एफ सेंड करून तुम्ही ॲप्लिकेशन प्रिंट करू शकणार आहेत. पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळ्या क्षेत्राबद्दल माहिती मी अपलोड करत असतो आणि कुठल्याही भरती, शासकीय भरती असेल त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं ते सर्व डिटेल मी या ठिकाणी अपलोड करत असतो. धन्यवाद.